नमस्कार मंडळी, तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत एक पारंपरिक आणि खूपच आवडता फराळ बेसनाचे लाडू. सुवासिक तूप, बेसन आणि साखर यांच्या सुंदर मिश्रणातून तयार होणारे हे लाडू. चला तर मग सुरू करूया आजची रेसिपी, नरम व तोंडात विरघळणारे चविष्ट बेसनाचे लाडू. बेसनाचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला एक कढईमध्ये 4 वाटी तूप घालायचं आहे. त्यानंतर ते तूप व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला डिंक टाकायचं आहे. 1 वाटी डिंक घेतला आहे मी इथे. हा डिंक असा तुपात टाकल्यानंतर फुलतो. हा व्यवस्थित आपल्याला तुपामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. हा बघा अशा प्रकारे. आणि मग तो डिंक आपल्याला तुपातून काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे त्याच तुपात 1 वाटी मी बदाम इथे कापून घेतले, ते सुद्धा तळून घ्यायचे. खूप जास्त वेळ नाही ठेवायचे, लगेच काढायचे. त्यानंतर आपल्याला त्याच तुपात 2 वाटी रवा घालायचा आहे. हा बघा अशा प्रकारे भाजायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी इथे 0.75 किलो बेसन घातलं आहे, अर्धा किलो आणि पाव किलो. ते थोडं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये मी इथे परत 1 वाटी तूप घातलं आहे, ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे कंटिन्यू भाजतच राहायचं आहे अशा प्रकारे. बेसन भाजायला थोडा वेळ लागतो, तर ते कंटिन्यू आपल्याला असंच भाजत राहायचं आहे.
त्यानंतर आपण यामध्ये तळून घेतलेले जे आपले बदाम होते ना ते घालायचे आहेत. त्यानंतर ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी वेलची आणि जायफळची पावडर घातली आहे 2 चमचे, ती पण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. जोपर्यंत बेसनाचा खमंग वास येत नाही तोपर्यंत आपल्याला बेसन भाजतच राहायचं आहे. त्यानंतर इथे मी डिंक घेतलेला तळून तो आपल्याला इथे बारीक करून घ्यायचा आहे त्यामध्ये घालण्यासाठी. त्यानंतर तो डिंक घालायचा आहे. डिंक घालून झाल्यावरती पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला कंटिन्यू भाजतच राहायचं आहे, जोपर्यंत ते पूर्ण मेल्ट नाही होत ना तोपर्यंत भाजतच राहायचं आहे. नंतर त्यामध्ये ना आपल्याला 3 वाटी साखर घालायची. मी आता मला जेवढं गोड पाहिजे त्याप्रमाणे मी ते साखर घातली आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं गोड म्हणजे तुम्ही साखर घालू शकता. त्यानंतर आपल्याला ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं की यामध्ये तूप घालायची गरज वाटते तर तुम्ही थोडं थोडं तूप ॲड करू शकता यामध्ये. मी परत इथे अर्धी वाटी तूप घातलं आहे, ते पण व्यवस्थित मिक्स करून घेते मी. तर हे आपल्याला कंटिन्यू भाजतच राहायचं आहे जोपर्यंत त्याचा खमंग असा वास येत नाही तोपर्यंत. हे बघा अशा प्रकारे ते मेल्ट होत जातं आहे. तुम्हाला जर वाटलं की यात अजून तूप ॲड करायची गरज आहे तर तुम्ही करू शकता. हे बघा अशा प्रकारे मिश्रण झाल्यानंतर आपल्याला बंद करायचं आहे आणि हे एक दिवस आहे ना मुरत ठेवायचं आहे, एक रात्र पूर्ण मुरत ठेवायचं आहे आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी याचे लाडू वळवायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे.
हे बघा, अशा प्रकारे लाडू वळवून घ्यायचे. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.